आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज जनमणाचा काणोसा समाज मनाचा आरसा भांडणाचा राग मनात ठेवून हत्या केला प्रकरणी आरोपीस आठ वर्षाची सक्त मजुरी व पाच हजार रुपये रकमेच्या द्रव्य दंडाची शिक्षा नागोठाणे रोशन पदके मौजे बुरुम आदिवासीवाडी तालुका अलिबाग गावचे हद्दीत भांडण्याचा राग मनात ठेवून अजय संतोष वाघमारे यांनी हत्या केल्याप्रकरणी सोमवार दिनांक पाच जानेवारी रोजी आरोपी राहुल उदय वाघमारे यास माननीय या प्रमुख जिल्हा सत्र न्यायाधीश आर डी सावंत यांनी महत्वपूर्ण निकाल दिला सदर खटल्यात आरोपी यांच्यावर भादविक तीनशे दोन या कलमांतर्गत गुन्हा दाखल होता त्याप्रमाणे भादवी कलम तीनशे चार ऑबलिक दोननुसार न्यायालयाने आरोपीस दोषी पकडून आठ वर्षाची सक्तमजुरी व वर रुपये पाच हजारच्या द्रव्यदंड अशी शिक्षा ठोठावली आहे याबाबतची थोडक्यात हकीकत अशी की वरील गुन्हा हा दिनांक बावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी वीस वजनेच्या सुमारास बुरुम खान आदिवासीवाडी तालुका अलिबाग या गावच्या हद्दीत घडला असून यातील फिर्यादी अर्चना अजय वाघमारे यांचे सासरे संतोष बाळू वाघमारे व वा आरोपी यांच्यामध्ये शाब्दिक वाद होऊन भांडण झाले होते सदरचे भांडण सोडवण्यासाठी फिर्यादी यांचे पती अजय संतोष वाघमारे हे गेले असता आरोपी यांनी अजय वाघमारे अर् याचा गळा दोन्ही हाताने पकडून त्यांना खाली पाडून त्यांच्या अंगावर बसून गळा जोराने आवळून व पोटावर तसेच छातीवर गुडघ्याने मारून फिर्यादी यांचे पती यांना ठार मारले हे माननीय सिद्ध झाले आहे त्यानुसार माननीय न्यायालयाने आरोपी राहुल उदय वाघमारे यास भादवी कलम तीनशे चार ऑब्लिक दोन प्रमाणे माननीय न्यायालयाने आरोपीस दोषी पकडून त्यास आठ वर्षाची सक्त मजुरीची व रक्कम रुपये पाच हजार अशी शिक्षा ठोठावली आहे सदर प्रकरणात फिर्यादी यांनी अलिबाग पोलीस स्टेशनला तक्रार नोंदवली असता या प्रकरणी अलिबाग पोलीस स्टेशनचे श्री बी बी फारणे सहायक पोलीस निरीक्षक अलिबाग पोलीस ठाणे श्री सचिन कुलकर्णी सहायक पोलीस निरीक्षक अलिबाग पोलीस ठाणे सध्या नागोठाणे पोलीस ठाणे व त्यांच्या सहकार्यांनी जलद गतीने तपास पूर्ण करून मोलाचे सहकार्य केले सदर खटल्यात शासकीय अभियुक्ता संतोष पवार यांनी एकूण बारा साक्षीदार तपासून दमदार युक्तिवाद केला त्यामध्ये फिर्यादी साक्षीदार सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी सहाय्यक पोलीस निरीक्षक अलिबाग पोलीस ठाणे यांची साक्ष मे कोर्टासमोर महत्त्वपूर्ण ठरली तसेच पेरवी कर्मचारी पोलीस हवलदार एकवीस चव्वेचाळीस श्री सचिन खैरनार पोलीस हवलदार तेवीस बावन्न प्रवीण पाटील पोलीस उपनिरीक्षक श्री सुनील डोंगे पेरवी अधिकारी यांचे मोलाचे सहकार्य ठरले रायगड टुडे न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा